Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नॅशनल सोशालिस्ट पार्टीच्या वतीने कोल्हापूर येथे मराठा व धनगर समाज आरक्षणासाठी संयुक्त रास्ता रोको आंदोलन छेडले.
मराठा समाजाला कायमस्वरूपी आरक्षण मिळावे तसेच धनगर समाजाला घटनेने दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी अशी मागणी करत नॅशनल सोशालिस्ट पार्टीच्या वतीने तावडे हॉटेल चौकामध्ये निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांनी त्यांना अगोदरच ताब्यात घेतल्याने रस्ता रोकोच्या प्रयत्नास अपयश आले. परंतु नॅशनल सोशालिस्ट पार्टीच्या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तसेच जोपर्यंत मराठा समाज व धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मेगा भरतीला स्थगिती द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी नॅशनल सोशालिस्ट पार्टीचे प्रदेशाध्यक्ष संदीप हाराळे, प्रदेश उपाध्यक्ष अविनाश मुळीक, सहकार आघाडी प्रदेशाध्यक्ष यशवंतराव शेळके, ओबीसी महासंघ प्रदेशाध्यक्ष विजय कुंभार, प्रदेश संपर्क प्रमुख श्री श्रीनिवास कुंभार, प्रदेश सचिव महेश कुंभार, प्रदेश उपाध्यक्ष अमर कुंभार, प्रदेश प्रवक्ता रेखा कुंभार, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुधीर पुजारी आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी इक्बाल संधीसह.
बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्येच धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु राज्यकर्ते धनगर समाजाला आरक्षण देत नाहीत, आरक्षणाचा लाभ मिळू देत नाहीत. पण त्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी जे असणारी शासनाची ग्रँट असते ती मात्र हडप करण्यामध्ये हे शासन एक नंबरला असलं तर आम्ही म्हणू शकतो. त्याचबरोबर मराठ्यांचं जे आरक्षण आहे महाराष्ट्र शासनानं लागू केलं, परंतु आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ते पेंडिंग आहे. काही करा, मराठ्यांचं पण आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण अनेक मराठी युवक आज शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत, त्यामुळं गरिबीमध्ये वाढ होते. त्यांचं जे काही आरक्षण आहे ते ताबडतोब लागू करा आणि धनगर समाजाचं
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी येळकोट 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 येळकोट.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.